नमस्कार, मी सिकंदर मुसा. आज आपण बघताय खेड, मी व माझा खेड. आज खेडमध्ये जे रस्त्याची दुर्दशा आहे त्याला जबाबदार मीच आहे, मी व माझी खेडची जनता. कारण आम्ही जे निवडून दिले नगरसेवक, त्यांनी काय केलं, जो मूळ रस्ता होता तो BMCकडे असताना तो वर्ग करून घेतला नगरपालिकेला. आमची नगरपालिका क वर्ग आहे, त्या रस्त्यावर एवढी निधी नाही आपण खर्च करू शकत. त्या रस्त्याची दुर्दशा काय झालेली आहे. आता तोंडावर गणपती आलेले आहेत, गणपतीमध्ये एवढे त्या रस्त्यावर तीन ST depot ते दापोली नाका एवढे खड्डे पडलेले आहेत की ते खड्डे बुजवता येत नाही, ही पोझिशन आहे. न त्या रस्त्याला रुंदीकरण करण्याचं कोण लक्ष देत आहे. म्हणजे आमच्या खेडचा विकास हा नक्की विकास होतो आहे की नाही याच्याकडे आम्हाला प्रश्न पडत चाललेला आहे. तरी शासनाने आणि आमचे आमदार साहेब इतर जे आहेत पदाधिकारी त्यांनी त्याच्यावर लक्ष देऊन हा रस्ता कसा BMCकडे वर्ग करता येईल की आणि त्याचं काम चांगल्या प्रकारे कसं होईल ते आम्ही अपेक्षा बाळगतो. आज दुसरी गोष्ट पाणी. आज पावसाळा चालू झालेला आहे, 3 महिने झाले पाऊस चालू आहे, तरी देखील ठराविक वाड्यामध्ये टँकर मागवले जातात. टँकर म्हणजे आज आम्ही पाणी खेडवासीय पाण्यासाठी पण हे झालेलं आहे, पाणी आम्हाला मुबलक भेटू शकत नाही. जर पावसाळ्यात ही वेळ आहे तर उन्हाळ्यात काय वेळ होणार आणि त्यासाठी लोकांचे खूप हाल होत आहेत. ह्याला जबाबदार आम्हीच आहे, कारण आम्ही जे नगरसेवक निवडून दिले त्यांनी खेडचं बरोबर काम नाही केलेलं आहे, खेडच्या विकासाकडे लक्ष नाही दिलेलं आहे. त्यांनी फक्त एकच काम केलेलं आहे, गटार आणि ते त्यांचं जे जिथं मला एक कमाई होत होती ती त्या ठिकाणी त्यांनी लक्ष दिलेलं आहे. खेडचं विकास म्हणजे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खेडमध्ये 3 कामं महत्त्वाची आहेत, रस्ता, पाणी आणि गार्डन नाही आहेत खेडमध्ये, न सांडपाण्याची व्यवस्था आहे. जोरात पाऊस लागला की सर्व ठिकाणी पाणी साचतोय, तीनबत्ती नाक्यात पाणी साचतोय, गांधी चौकात पाणी येतोय, आपले पेटेच्या घराजवळ पाणी जमा होतोय. तर ह्याच्याकडे सर्व लोक आता जनतेने येणाऱ्या इलेक्शनमध्ये जे लोक तुमच्याकडे मत मागायला येतील त्यांच्याकडे हे आधी समस्या मांडा, त्यांना विचारा या समस्यावर काय तुम्ही निदान काय करणार आहे, त्यानंतरच तुम्ही लोकांना येणाऱ्या इलेक्शनमध्ये मतदान करा, ही मी आपल्याकडे विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.